नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज एसटी स्टँडवर चोरी करणाऱ्या तीन महिला अटक, 2 लाखाचा मुद्देमाल हस्तगत. मिरज एसटी स्टँडवर चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास हाती घेतला होता. त्या अनुषंगाने सांगली येथे माहिती घेत असताना आमसिद्ध खोत, अमोल लोहार, सोमनाथ पतंगे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की मिरज एसटी स्टँड येथे चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करण्याकरिता महिला विठाबाई चौगले, नगिना चौगले, सावित्री लोंढे या छत्रपती शिवाजी स्टेडियम मिरज येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. मिळालेल्या बातमीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम मिरज येथे दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरी परिसरात निगराणी करत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. त्याच बातमीप्रमाणे संशय आल्याने शुभांगी मुळीक व सपना गराडे यांनी सदर महिलांना त्या ठिकाणी थांबवण्याची समज देऊन जागी थांबवून त्यांची नावे विचारली असता विठाबाई नितीन चौगले, वय 50 वर्ष, राहणार हातकणंगले, वडगाव रोड, आळतेमाळ, नगिना सागर चौगले, 40 वर्ष, राहणार गोसावी गल्ली, हातकणंगले, सावित्री सैंदू लोंढे, वय वर्ष 50, मंदिराजवळ उगार रोड, कागवाड असे सांगितले. त्यांची अंगझडती घेतली असता रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने सापडले. त्यानंतर त्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.